जय मल्हार मित्रांनो. बघा, आम्ही बाहेर चाललो शाळेकडे, कारण श्रीचं जानूचं ॲडमिशन घ्यायचं आहे म्हणून चाललो बघा शाळेकडे, म्हणजे सर्व फी वगैरे विचारण्यासाठी. आणि शाळेकडून फोन पण येत होता आम्हाला, या एकदा भेटून जावा म्हणून. तर भेटायला चाललो त्यांना आम्ही. हे काय आहे बघा पुढं, आणि तिकडं अजून एक तिथं एक सांगितलेत की हेच ना, तरी विचारू चला. हे पण जवळच होतं आपल्याला. तर बघा, शाळेमध्ये आलो आम्ही. हां, हेच शाळा आहे. चला चला. जवळ आहे की मग.
असं आहे का?
हां, तुम्ही बोला बघा.
आता किती वर्षाचा आहे?
आता 6 वर्षात.
मग ह्याचं करणार आहे का आता? सुरभीमध्ये नाही का त्याला घेतलं?
नाही, तिकडं नाही.
असं आहे का? हा, हे बघा, फी स्ट्रक्चर हे आहे आपलं. नर्सरीला वन टाइम 17 आणि UKG ला वन टाइम 19.
बर.
इन्स्टॉलमेंट केलं तर 18 18. सेकंड इन्स्टॉलमेंट ऑक्टोबर 30 पर्यंत भरायचं. काय व्हिडिओ बनवताय का तुम्ही?
हां, एक चॅनल आहे यूट्यूबचं त्यामुळे.
असं आहे का?
हां.
मटेरियल आहे मॅडम सर ह्याच्यामध्ये दोन ड्रेस, बॅग, बुक्स आणि नर्सरीचे पण विथ मटेरियल आहे.
काय? हो.
दुसऱ्या स्कूलमध्ये तर मग त्याला तेवढा बेस पक्का व्हायला पाहिजे ना त्याचा.
हो.
मराठी म्हणाला की नाही मला इंग्लिश मध्ये, पोरगी मध्ये इंग्लिश म्हणा.
हा हा हा.
तिला जमतं.
ठीक आहे, जाऊ द्या. आता हे 2-3 वर्ष तुम्ही करू शकताय ना इंग्लिशचं, आणि परत जर तुम्हाला नाही झेपलं, मुलाला पण नाही, तर फर्स्टला तुम्ही सेमीला वगैरे घालू शकता. आपल्याला UKG ला मराठी पण सब्जेक्ट आहे.
आहे ना?
आहे, मराठी सब्जेक्ट आहे कंपल्सरी. फ्रायडेला, जर फ्रायडेला मराठी सब्जेक्ट घेतला जातो. रोज मॅथ्स, इंग्लिश.
सुरभीमध्ये येत नाही फक्त इंग्लिश.
हिंदी घेतात त्यांनी.
आमच्याकडे मराठी आहे आणि ती दाखवायची असेल त्यांना UKG.
हो.
3 हप्ता भरायचा?
2 हप्ते सर, 2 हप्त्यामध्ये भरायचे. ते ऑक्टोबर 30 पर्यंत सेकंड हप्ता भरायचा आणि आता तुम्हाला हा एक हप्ता भरला, त्याच्यामध्ये dress, bag, books with material all kit दिलं जाईल.
9 10 8
सगळंच किटच आणा, बॅगच आणा.
मराठी सब्जेक्ट पण आहे. हा, हे आपल्याकडे होतं की बुक.
हा, तोच असतो.
हा.
ड्रेस अँड राईट साठी तेच असतं. ते UKG क्लासचे बुक आहे.
ड्रेस पण आहे ना. दाखव.
हे एवढं सर्व भेटतं बघा.
आणि इथं आहे हे पुस्तक नाही की आपल्याला सुरू दिला कुठे?
कोणतं? नाही, सगळीकडे वेगवेगळं असतं ना, सेम कुठं असतं?
हे रीडिंग साठी असतं. हे IMS च्या स्कूलमध्ये हेच बुक्स आहेत सगळे सर. IMS ला जे बुक्स आहेत ना, तेच आपले फॉलो केले. हे दोन ड्रेस, हा PT uniform, हा रेग्युलर युनिफॉर्म आहे. ही ऍक्टिव्हिटी, वेनसडेला ऍक्टिव्हिटी बुक आहे, ऍक्टिव्हिटी घेतली जाते. हे GK, म्हणजे GK साठी आपल्या मुलांना जे GK म्हणजे what is the colour of mango, हे असे क्वेश्चन वगैरे घेतले जातात त्याच्यामध्ये मुलांना डेली क्वेश्चन आयडेंटिफाय, रायटिंग पण असतं विथ यंग वन्स. आता ॲनिमल, our animals वगैरे सगळं कव्हर करून घेतलं जातं.
16 तारखेला चालू होतं का?
हो, 16ला स्टार्ट आहे. फर्स्ट डे 16ला. नर्सरीला पण हा सेट भेटेल तुम्हाला. ह्याचे बुक चेंजेस असतील नर्सरीचे.
पण ती हुशार आहे.
नर्सरी.
हा, ती मुलगी हुशार आहे. थोडा मुलगाच प्रॉब्लेम येत आहे, त्याला जमत नाही तेवढं.
होईल, जेवढं सगळ्या मुलाबरोबर थोडं थोडं केलं तरी होईल. त्याच्या त्याच्या कलेने थोडं घ्या ना तुम्ही पण घरी थोडंसं हे करा म्हणजे आपण पण interest.
घेतो. Tuition लावलं होतं आम्ही गेल्या वर्षी.
हा, तरी पण.
एक वर्ष पूर्ण ट्युशन लावलं होतं. आपण परवा सोडलं दोन एक महिना झाला ना.
म्हणजे कसं झालंय ना त्याचं, आधी आम्ही अंगणवाडीला पाठवतो की ते पाठवलं नाही, लाड करून सोडलेत सर्व घरचे.
Direct
हा.
त्यामुळे तो तसा करत असेल. होईल, थोडं थोडं समज आले ना ते होतं. लहान वय असतं थोडस, मॅच्युअर होईपर्यंत करते तसं.
हो.
10 वर्ष कम्प्लीट त्रास देते ते थोडं तरी.
<laughs> घ्यायचं का मग ऍडमिशन? येतच घेऊ, जवळ पण होतं.
चांगलं ऍक्टिव्हिटी बेस आहे. बाकीचं वेनसडेला डेली ऍक्टिव्हिटी असते. सॅटर्डेला पण स्कूल आहे, स्पोर्ट्स डे म्हणून असतो. म्हणजे ओनली मुलाला एन्जॉय, प्ले आणि पाठीमागे ऍक्टिव्हिटी वगैरे घेतलं जातं बाहेर. बाकी काही नसतं सॅटर्डेला. फ्रायडेला मराठी असतं. चांगलं बेस भारी होते स्टडी ओव्हरऑल. बाकीचं काही नाही. रायटिंग पॅटर्न पण मुलांचा चांगला कव्हर.
कालचं.
हा आपले डेली अहवाल आहे आपला, म्हणजे वर्षभर काय घेतलं जातो आपण.
हा, फॉर्म ते.
हा, बघा ना.
घ्या बघ.
Welcome पासून जे जे स्कूलमध्ये मंथली जे ऍक्टिव्हिटी, फेस्टिवल सेलिब्रेट काय केलं जातं ते सगळं घेतलं, दाखवलं त्याच्यात.
आपण एक टॉप करून देतो.
हा, तिकडचे पोरं सर्व इकडंच येतात.
सुरभीचे बरेच आलेत हो.
सुरभीमध्ये कसं नाही चाललं त्यांचं.
घेऊ म्हणे इथंच.
आमच्याजवळ पैसे 20 तारखेला येणार आहे.
ते व्हिडिओ बनवायला लागले, ते ह्याला आहेत म्हणून.
हो.
ते म्हणलं काय बनवायला लागले, त्यांना विचारले मी. छान आहे.
शॉर्ट्स मध्ये का तुम्ही?
हा, शॉर्ट, लॉंग सर्व आहेत.
जर पेमेंट चालू करते आपला.
ते काय असं प्ले बटन वर असतं ना ते?
हा.
1 लाख झालं तर आपलं Play button येतं आपलं.
Play button येतं.
45,000, 44 काय, 44,800 काय काय.
म्हणजे 1 लाख बोलल्या पाहिजे.
हा.
आणि एक 2-3 महिन्यामध्ये 1 लाख होईल असं आम्हाला शक्य आहे. आता 6 महिन्यामध्ये एवढे वाढले.
हा, चालेल की, म्हणजे आहे.
1 लाख झालं ना, पेमेंट पण वाढेल जास्त.
आपले पॅरेंट्स पण करतील तुम्हाला लाईक वगैरे शेअर.
कोण करतात का इथं?
नाही नाही, करतील असं लाईक.
आणि सुरूमध्ये तर मॅडम आम्हाला कंटिन्यू फोन करतो, आपलं शूटिंग करा, युट्यूबवर टाका, काय टाका म्हणजे टाका.
आता 60 आहेत टोटल. आपले जुने पण अजून 10-15 आहेत.
जेव दे, जेव दे. चला मग जाऊ का?
हो, चालेल. उद्याच्याला फॉर्म वगैरे भरून जाऊ.
नाही, उद्या मी 3-4, 4 वाजता असते.
4 वाजेपर्यंत असतं, 12 पर्यंतच असतं, 9 ते 12.
12ला मी आणायला चालू पोराला.
उद्या परवा या मग.
चालेल.
काय त्याला? सकाळी परवा वगैरे.
हो, उद्या आपण कार्यक्रम आहे.
कालवणी असते की कलरमध्ये.
मस्त आहे ना शाळा?
जागा कमाला पण.
मस्त आहे बरं का शाळा वगैरे, छान आहे, फॅसिलिटी वगैरे मस्त आहे. हो का? चलो, चलो. बघा आताच म्हणजे मस्त आहे बरं का शाळा वगैरे मित्रांनो, म्हणजे फॅसिलिटी वगैरे आहे, पण शाळेसाठी कसं आहे ना, जागा भरपूर पाहिजे, तर थोडं कमी आहे. हो का? SNBP शाळा. तर चला जाऊ. तर आम्ही इथंच ॲडमिशन घेणार बरं का, हो ना? इथंच घ्यायचं. हां, आम्हाला जवळ पण होतं.